परभणी येथील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट राजेंद्र सराफ यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पत्रकार Ram Sonawane, सेलू.
नवरात्रीच्या मंगलमयी पर्वावर शेतकरी कंपनीचं मराठवाडा दही घेऊन आलंय खास ऑफर. एक किलो दही फक्त पासष्ट रुपये, चारशे ग्रॅम दही फक्त बत्तीस रुपये, दोनशे ग्रॅम दही फक्त पंधरा रुपये. आणि हो, राजहंस श्रीखंड फक्त दोनशे साठ रुपये किलो, तसेच राजहंस तूप फक्त पाचशे ऐंशी रुपये लिटर. तर लवकरच संपर्क करा Balaji news paper agency and daily needs, bus stand जवळ, सेलू. कॉल करा, call now seven five eight eight seven nine one two five four. Marathwada दही, शुद्ध, ताजं आणि परवडणाऱ्या किमतीत.
सेलू शहरातील न्यायालयात सेवक पदावर कार्यरत असलेल्या सुनील रामचंद्र मुळे यांचा मंगळवार तीस सप्टेंबर रोजी सेलू न्यायालयाचे न्यायाधीश जी ए तराळ यांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. सेलू येथील न्यायालयात सेवक पदावर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुनील रामचंद्र मुळे कार्यरत होते. नियत वयोमानानुसार मंगळवार तीस सप्टेंबर रोजी सेवानिवृत्त झाले. श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर येथील मूळ रहिवासी असलेले सुनील मुळे हे वीस ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव रोजी न्यायालयीन सेवेत रुजू झाले होते. सुनील मुळे हे तब्बल पंचवीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले. त्यांनी केलेल्या सेवेदरम्यान हिंगोली, परभणी, पाथरी व सेलू न्यायालयात मागील फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून यशस्वीपणे काम केले. सेवानिवृत्तीच्या या कार्यक्रमात कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ तर जी ए तराळ हे होते, तर प्रमुख पाहुणे सहन्यायाधीश व्ही आर गटकळ हे होते. दिवाणी न्यायाधीश जी ए तराळ यांनी सेवक सुनील मुळे त्यांचा व पत्नी सौ मुळे यांचा शाल, श्रीफळ व आहेर देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सेलू न्यायालयातील एम आर टेकाळे यांनी केले, तर उपस्थिताचे आभार चित्रदीप शिंदे यांनी मानले. यावेळी सेवक सुनील मुळे यांच्याबद्दल सौ संगीता शिंदे, अमरनाथ सोडगीर, माधव जगताप, संजय बरिदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर शेवटी सेवक सुनील मुळे यांनी आपल्या करण्यात आलेल्या सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
नवरात्रीच्या मंगलमयी पर्वावर शेतकरी कंपनीचं मराठवाडा दही घेऊन आलंय खास ऑफर. एक किलो दही फक्त पासष्ट रुपये, चारशे ग्रॅम दही फक्त बत्तीस रुपये, दोनशे ग्रॅम दही फक्त पंधरा रुपये. आणि हो, राजहंस श्रीखंड फक्त दोनशे साठ रुपये किलो, तसेच राजहंस तूप फक्त पाचशे ऐंशी रुपये लिटर. तर लवकरच संपर्क करा Balaji news paper agency and daily needs, bus stand जवळ, सेलू. कॉल करा, call now seven five eight eight seven nine one two five four. Marathwada दही, शुद्ध, ताजं आणि परवडणाऱ्या किमतीत.